माण तालुक्यातील वावरहिरे येथील यशोदा अंतू चव्हाण यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन साजरा झाला. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त रमेश महाराज लांडगे नातेपुते यांचा कीर्तनाचा कार्यक्रम झाला. लांडगे महाराज यांच्या कीर्तनाला साथ मिळाली वावरहिरे येथील भजनी मंडळाची. यशोदा यांना रंगनाथ, हनुमंत, मालन व इंदुबाई अशी मुलं आहेत. यशोदा यांनी पतीच्या साहाय्याने शेती व्यवसाय करत एक आदर्श आणि प्रेरणा देणारे कुटुंब उभे केलेले आहे. सर्वात मिळून मिसळून असणाऱ्या यशोदा आजी सर्वांनाच एक प्रेरणादायक ठरलेल्या होत्या. रमेश महाराज लांडगे महाराज यांची कीर्तन सेवा आता आपण पाहूया.
हरी जय जय राम कृष्ण, हरी जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, हरी जय जय राम कृष्ण, हरी जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, हरी जय जय राम कृष्ण, हरी जय जय राम कृष्ण, हरी जय जय राम कृष्ण. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी.
हरी जय जय राम कृष्ण. ऐसी जोडी करा रामकंठी धरा. नाशवंत अति प्रिय पुत्र धन. नाशवंत अति प्रिय पुत्र धन. नाव धड करा सहस्र नामाची. नाव धड करा सहस्र नामाची. रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. नाशवंताटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा शीण तेची फळ. नाव धड करा सहस्त्रनामाची, जे भवसिंधुसी थडी पावे. नाशवंताटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा शीण तेची फळ. तुका म्हणे काळा हाणा तोंडावरी, भाता भरा हरी राम वाणी. नाव धड करा सहस्रनामाची, जे भवसिंधुसी तडी पावे. नाशवंताटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा शीण तेची फळ. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने एक तीचा विस्तार. श्री बाबाजी सद्गुरुदास तुका.
हे महादेवाच्या नगरीतले आहेत ना सगळे? मोठ्यानं म्हणा. कैलास राणा,
कैलास राणा,
शिवचंद्र मोळी,
शिवचंद्र मोळी,
फणींद्र माता, मुकुटी झळाळी,
मुकुटी झळाळी,
कारुण्य सिंधू भवदुःखहारी,
सिंधू भवदुःखहारी,
तुझ वीण शंभो मज कोण तारी,
तुझ वीण शंभो मज कोण तारी.
शिव भोळा चक्रवर्ती वाची देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती योगीराज, पार्वतीचा पती. ऐसी जोडी करा, रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. नाशवंताटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा क्षीण तेची फळ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग नामानं मुक्त करणारा, राम नामाची महती सांगणारा, नव्हे नव्हे या 84 लक्ष योनीचा फेरा चुकवणारा अभंग. हा अभंग माणसाने चुकवला नाही पाहिजे, तर त्याचा फेरा चुकेल. जर हा अभंग चुकला तर त्याचा फेरा चुकणार नाही. अभंग नीट ऐका. जोडी करत असताना अशी जोडी करा की ज्यानं गर्भवासाचा फेरा चुकेल. मग अशी जोडी कोणती आहे ज्यानं हे जन्म मृत्यूचं चक्र थांबते? त्याचं नाव आहे रामनामाचं चक्र. जे फिरल्यानंतर तो चक्र ते असणारं चालतं आणि जन्म मरणाचं चक्र बंद पडतं. मग कोणती जोडी करा? रामकंठी धरा. काय होईल महाराज त्यानं? जेणे चुके फेरा गर्भवास. महाराज, मग आम्ही ह्या प्रपंचावरती प्रेम करतो, हा प्रपंच आमचा स्वतःचा म्हणतो, आम्ही सगळं माझं म्हणतो, हे सगळं खरं आहे का खोटं आहे हो? नाशवंत आहे. कसं आहे? नाशवंत आहे. नाशवंत आटी प्रिया पुत्र धन, म्हणजे नाशवंत असणाऱ्या गोष्टींची यादी सांगितली. प्रिया पुत्र धन म्हणजे बायको, मुलं आणि धन, या तीन गोष्टीचा उल्लेख इथं केलेला आहे. महाराज, इथं सगळी नाते सांगता आली असती, सगळी नाती सांगता आली असती, परंतु माणसाला थोडं सांगितलं तरी कळतं की बाकीचं सगळं खोटं आहे. म्हणून तर इथं सांगितले, प्रिया पुत्र धन बीज ज्याचा शीन तेची फळ. म्हणजे जिथून सुरुवात होते तिथं ते संपणार आहे. म्हणजे हा देह जिथं सुरुवात झाला, या मातीतून आला, या मातीचा शेवट होणार आहे. बीज ज्याचा शीन तेची फळ. मग महाराज, आम्हाला या असणाऱ्या जीवन चक्रातून, या असणाऱ्या जन्म मृत्यूच्या चक्रातून वाचायचंय. आम्हाला उपाय सांगा. हा संसार आम्हाला पुढे जाऊ देत नाही हो. थोडासा ट्रबल वाढवा आणि इको कमी करा. आम्हाला हा संसार प्रपंच पुढे जाऊ धरला पाहिजे, जेणेकरून हा संसार सागर तरून जाऊ. महाराज म्हणले, सोपं आहे, तुम्हाला नाव तयार करावं लागेल. आणि नाव तयार करायची म्हणजे फळ्या जोडावं लागतात. तशी नाव तयार करताना ही पारमार्थिक नाव नामाच्या फळ्यानं जोडली जाते. मग नाव धड करा, म्हणजे नाव तर कराच, पण ती कशी असली पाहिजे? नाव करा, पण कशी असली पाहिजे? धड असली पाहिजे. नाहीतर घरात पाच पोर आहे ती, एकाला डोक्याचा भाग नाही, म्हणजे त्या घराचा उपयोग नाही. तसं आपण नाव करताना आपली नाव करायची ती धड करायची, म्हणजे त्याला कुठं डोबळा ठिगळ वगैरे काही लिकेज नसलं पाहिजे. अशी नाव केल्यानंतर काय होईल महाराज? जे भव सिंधुसी तडी पावे, या भवसागरातून तारण्यासाठी तीच असणारी नाव मदत करते. महाराज, आम्ही हे नाव पण तयार केली, ते नामस्मरण आम्ही तयार केलं, आम्ही ते अंतःकरणात उतरवलं, राम नाम आम्ही म्हणायला लागलो. आणि समजा आम्ही मेलो आणि मेल्यानंतर आमचा जीव जाताना, आमचा आत्मा नेताना जर समजा काळ आमच्या जवळ आलाच तर काय करू? तुकोबाराय म्हणले, तुका म्हणे काळा हाना तोंडावरी, त्याच्या तोंडावर सनकन कानाखाली द्या आणि त्याला माघारी पाठवा. का तर नामधारकाला न्यायला त्या यमाची सत्ता नाही महाराज, ते असणारे देवाचे दूत येत असतात. म्हणून हा अभंग अंतकरणात साठवा. विडाला उपकारातून कधी उतराई होऊ शकत नाहीये. पहिले उपकार देवाचे, दुसरे संतांचे आणि तिसरे आई वडिलांचे. मी तर म्हणतोय, देवाच्या उपकारातून उतराई होता येतं. देवाच्या उपकारातून उतराई होता येतं. ज्यानं जीव दिला त्याचं भजन केलं की त्याच्यातून उतराई होता. जेणे हा जीव दिला दान, तयाचे चिंतन केले की तो खुश होतो आणि आनंदित होऊन आशीर्वाद देतो. त्याच्या ऋणातून कुठेतरी मुक्त होता येतं महाराज. साधू संतांच्या ऋणातून मुक्त होता येतं. ज्या साधू संतांनी देव आपल्याला मिळवून दिला ना, त्या साधू संतांचं आपण दररोज भजन करतो. ज्ञानोबा तुकाराम, संतांचं नामस्मरण घेतलं, देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. महाराज, साधू संतांच्या उपकारातून उतराई होता येतं महाराज, मात्र आई वडिलांच्या उपकारातून उतराई होता येत नाहीये महाराज. तरी सुद्धा या चव्हाण परिवारानं केविलवाणा केलेला प्रयत्न आहे की आईच्याच पुण्याचे स्मरण घडावं, म्हणून हे पुण्यस्मरण आहे. विठ्ठला.